हे महाराज नव्हे, हे इतकं कुठं तांदूळ धुवायला लावतात का, असं म्हणावं, माणसं कटाळून जावं, असा महाराजाचा पाठ होता. मग 5 वाजता तांदूळ धुणं झाले, मीठ धुवून धुवून इतकं की मीठ धुतलं आणि मग ते तांदूळ भगोन्यामध्ये टाकले, उकळले, शिजले, दिवस मावळला. म्हटलं काय, दिवस मावळल्यावर मग आता जेवण कुठं करावं महाराज? जेवायला आणि करायला काय हो, साक्षात देव होते, साक्षात. चला म्हणला भगवान घ्या, जनामाच्या मठात जीव म्हणला महाराज. दिलं डोसक्यावर भगवान एकाच्या. आता खरं म्हणतात, ज्या माणसाला कळालं तेच माणसं महाराजासंग सत्ताव किती बी घेऊन राहत गेले. बांडगे सांडगे पोरं कोण राहायला गेले. मग ते 4-5 माणसं होती, त्याच्या डोसक्यावर एखाद्या भगवान दिलं आणि त्या हिरवून चोल्याच्या वाडी पसवर यायला 8 वाजले. तिथवर जायचे, तिथून मागं फिरायचे. कुणाच्या अंगावर धुरळा उडाला का हो पिराजी पाटील, नारायण पाटील तुमच्या अंगावर धूळ उडाली का हो? नाही हो महाराज, चला. नाही धूळ उडाली वाटाली पायाची, धूळ उडाला तुमच्या अंगावर. नाही हो महाराज, चला. आता वाडीला यायला त्यानं 2 घंटे लावले हिऱ्याहून, आणि तिथून इकडी जनामाईच्या मठामध्ये जीवत म्हणून आले. तिथून मोहरी मला माहीत नाही. आणि आपण.